तुम्हाला घरात आर्थिक अडचणी आहेत का? वारंवार आजारपण आहे का? किंवा घरात कुणाकुणाला कुठलंच आपलं काम यशस्वी होत नाही का? त्याच्यासाठी नवीन वर्षासाठी मी छोटे छोटे तोडगे सांगते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्टिचिंग लाईफ विथ आरूमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्टिचिंग लाईफ म्हणजे माझ्या जीवनात ज्या मी बदल करते, मी ब्लाऊज पण शिवते आणि तुम्हाला छोटे छोटे असे उपाय पण सांगते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज नवीन वर्षाचा, ते आपल्या ह्या वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि उद्या नवीन वर्ष चालू होणार आहे. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, घराच्या बाहेर उजव्या आणि डाव्या बाजूने एक पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये गोमूत्र टाकायचं आणि त्यामध्ये एक कपडा टाकून ती भिंत स्वच्छ करून घ्यायची. त्यावर दोन्ही बाजूनी स्वस्तिक काढायच्या. स्वस्तिकच्या दोन्ही बाजूनी रेषा मारायला विसरू नका, कारण रेषा कशाच्या असतात, बंधन असतं ते, आणि त्याच्यामुळे दोन्ही बाजूनी दोन रेषा आणि मध्ये स्वस्तिक काढायचं. तर आपण जेवढा शुभ चिन्हांचा वापर करू तेवढी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येते आणि तुम्ही आज जर हे केलं तर तुमचं वर्ष नक्कीच आनंदात आणि सुख समृद्धीमध्ये जाईल. त्यानंतर काय करायचं, आपला घराचा जो उंबरा असतो तो उंबरा गोमूत्र आणि पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा आणि पहिले जे लक्ष्मीचे पावलं वगैरे असतील ते साफ करून घ्यायचे आणि त्यावर हळदीचं लेपन करायचं. पूर्ण उंबऱ्याला हळदीचं लेपन केल्याच्या नंतर त्यावर या पद्धतीने हळदीचं लेपन करून घ्या आणि त्यावर मग लक्ष्मीचे पावले, लक्ष्मीच्या पावलाच्या दोन्ही बाजूनी पण दोन दोन रेषा काढून घ्या आणि उंबऱ्यावर मध्ये बरोबर स्वस्तिक आणि त्याच्या दोन्ही बाजूनी दोन दोन रेषा काढून घ्या. दोन रेषाचं खूप महत्त्व आहे, एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि त्यानंतर आपण ते ज्यावेळेस लक्ष्मीचे पावलं ते काढू त्यानंतर त्यावर तांदूळ आणि फुलाने पूजा करून घ्या, जेणेकरून जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे, जी लक्ष्मी आहे ती आपल्या घराकडे नक्कीच चालत येईल आणि आपल्या घराची नेहमी भरभराट होईल. यामुळे काय होतं, आपण जेवढे पॉझिटिव्ह चिन्ह काढू तेवढ्या पॉझिटिव्ह चिन्हांनी आपल्या घरात जी लक्ष्मी येणारी आहे ती खुश होऊन येते. कारण दरवाजातच तिचं आपण स्वागत केलेलं दिसल्यावर मग का बरं कोणी येणार नाही. एखादा आपल्याकडे पाहुणा येतो आणि आपण त्याचं स्वागत जर व्यवस्थित पद्धतीने केलं तर तो पाहुणा पण खुश होतो. आणि जर आपण एखादा पाहुणा येणार असेल आणि त्याचं थोडंसं घरात आदळआपट किंवा असं स्वागत व्यवस्थित केलं नाही, राडा पसारा जर दिसला तर तो पाहुणा पण आपल्याकडे येऊन खुश होत नाही. त्यामुळे आपण घरात करतानाच पहिली शुभचिन्हाचा वापर आणि या पद्धतीने उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं. आणि आज वर्षाचा सरता शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आपण घरात एखादं पारायण, समजा मी हनुमान चालिसाचं अकरा वेळा पारायण केलेलं आहे, तर हनुमान चालिसा सध्या इतका प्रचलित आहे, त्याचे इतके उदाहरण आहेत ज्यांना कठीणच्या कठीण प्रॉब्लेम आहेत, तर मी डिटेलमध्ये व्हिडिओ पुढचा घेऊनच येईल. आत्ता मी तुम्हाला एवढं सांगत नाही आहे का हनुमान चालिसाचे काय फायदे आहेत. तर या पद्धतीने तुम्ही कुठलंही जे पारायण करता ते पारायण करा. मी तर सांगेल तुम्हाला, सजेस्ट करेन हनुमान चालिसाचं पारायण करा. या पद्धतीने तुमचा वर्षाचा शेवटचा दिवस.